नमस्कार मित्रांनो, मी OMKAR घडवले तुमचं आपल्या KOKNI OMKAR YouTube चॅनलवरती स्वागत करतो. तर मित्रांनो, आज तुम्हाला सर्वांना नवरात्रीच्या खूप शुभेच्छा देतो. तर मित्रांनो, आज आम्ही आमच्या इकडे महालक्ष्मीचं मंदिर आहे shalinivadiत, तर तिकडे चाललो आहे मी आणि माझी फॅमिली चाललो आहे. तर तिकडे जाऊन आपल्याला पूजा वगैरे करायची आहे मंदिरामध्ये देवीची. तर चला मग जाऊयात. तर ह्या साईडला ना महालक्ष्मीचं मंदिर आहे, ते बघा त्या समोर, आणि त्या मंदिरामध्ये आपण जाऊयात. आज पूजा वगैरे करायची आहे आपल्याला तिकडे जाऊन, तर जाऊयात आता.
काय काय आणलं?
ओ पुजारी बाबा, काय बरंच ना?
हा. अरे अरे इकडे बघा रे.
आता ह्या साईडला ना देवीचा अभिषेक चालू आहे. तर फर्स्ट आपण पाण्याने आंघोळ घालणार, त्याच्यानंतर मग दुधाने, त्यानंतर मग पुन्हा पाण्याने, आणि मग आजचा कलर आहे ना पिवळा आहे पहिल्या दिवसाचा, तर मग साडी घालणार. तर मित्रांनो, पूर्ण अशी तयारी झाली आहे देवीची, आणि आहे बघा साडी देखील नेसून झाली आहे. आणि आजचा कलर आहे पिवळा, तर खूप छान दिसते, म्हणजे आजचं रूप तर खूप छान दिसतंय. तर ह्या साईडला बघा, हे आहेत ना रानभेंडीची फुलं आहेत, आणि हे आहेत ते गौरी गणपतीमध्ये वापरले जातात, म्हणजे देवाची पूजा वगैरे करण्यासाठी येलो कलरचे असतात.
मिरीच्या खाली, मिऱ्यांच्या खाली, हा हे बॉर्डर. हा.
तर आता ह्या साईडला ना देवीची काका पूजा करतात. सर्वांनी आपण आता पूजा करून घेऊयात देवीची, त्याच्यानंतर मग आपण आरती सुरू करूयात.
महालक्ष्मी माते की सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची
जय. मुलगी पोरगी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर सिंदुराची, कंठे जपे माळ मुक्ता फळाची, जय देवी जय देवी जय मंगलमूर्ती, शिव मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती, जय देवी जय देवी भारत गौरी सुंदरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित शोभतो बरा.
सर्वांगी सुंदर कंठे माळ मुक्ताफळाची. रत्नाकरती गौरी सुंदरा चंदनाची हिरे जय देव जय मंगलमूर्ती ओ जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मान कामना पूर्ती जय देव देव लंबोदर पीतांबर वंदना सरसंडवर शोभा त्रिनयना
गगना सरसड वक्रतुंड सामचा
वर्षा विसरणा संकष्टी पावावे जीवन रसावे.
संकटी भावे. तर मित्रांनो, आता ना आरती वगैरे झाली आहे आणि ही महालक्ष्मीची मूर्ती आहे कुठची म्हणजे
महालक्ष्मीची मूर्ती प्रति कोल्हापूरची आहे आणि कोल्हापूरला जाण्यापेक्षा या ठिकाणी शालिनीवाडी याचे जे प्रोजेक्टचे मालक आहेत सन्मान्य खानविलकर साहेब यांनी ती आपल्याला इथेच आणून या ठिकाणी kumbhave या ठिकाणी शालिनीवाडी म्हणून त्यांचा प्रोजेक्ट आहे, त्या प्रोजेक्टमध्ये आणून इथं आपली सगळ्यांची सुविधा केली आहे. आता महालक्ष्मी अन्य ठिकाणी न जाण्यापेक्षा इथल्या ठिकाणी आपल्याला याचं असं दर्शन घेता येईल आणि हे मंदिर सर्वांसाठी खुलं राहणार आहे. तेव्हा आपण सर्व भाविकांनी या ठिकाणी kumbhave या ठिकाणी शालिनीवाडी या ठिकाणी येऊन महालक्ष्मीचं दर्शन घ्यावं असं सर्वांना विनंती करत आहे.
आहे. तर मित्रांनो बघा ह्या साईडला मंदिर आहे आणि खूप छान दिसतं आता तर उन्हातून पाठचं नेचर तर खूपच छान आहे. आणि हा ब्लॉग आहे ना तो मी इथे स्टॉप करतो. जर तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Thank you.